बहीण आपल्या लाडक्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची, समृद्धीची कामना करते. यंदा हा सण शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. तसं पाहायला गेलं तर रक्षाबंधनाशी संबंधित अनेक परंपरा आणि श्रद्धा आहेत, ज्या बहिणी विशेष लक्ष देऊन पाळतात. पण तरीही भावाला राखी बांधताना धाग्याला किती गाठी माराव्यात हे कित्येक जणींना ठाऊक नसतं. जाणून घेऊयात याचं उत्तर. राखी सुटू नये यासाठी धाग्याला हव्या तितक्या गाठी मारल्या जातात. खरं तर राखी बांधताना धाग्याला तीन गाठी मारणंच शुभ मानलं जातं. या तीन गाठींचा संबंध हा त्रिदेवांशी लावला जातो. या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेशाला स्मरून बांधल्या जातात. जे त्रिदेव जगाचा सांभाळ करतात त्यांनी आपल्या भावाचंही रक्षण करावं अशी बहिणीची यामागे कामना असते. दुसरं म्हणजे या तीन गाठींचा अर्थ भावा बहिणीच्या पवित्र ऋणानुबंधांशी जोडण्यात आलाय. पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिच्या शांतीसाठी, तर तिसरी गाठ ही भाऊ बहिणीच्या नात्यात प्रेम आणि गोडवा टिकवून ठेवण्यासाठी. असं म्हटलं जातं की या तीन गाठी भावा बहिणीचा बंध मजबूत करतात. त्यामुळेच राखी बांधताना तीन गाठी बांधणं शुभ मानलं जातं.